नमस्कार मंडळी <clears throat> बैल बाजारमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो आज आपण बघणार आहोत सोनवणे यांची दावण. तुम्ही बघू शकतात यांनी या रविवारी एकवीस बैल विकण्यासाठी आणले होते. तर आपण एक एक करून त्यांची किंमत आज बघूया. तुम्ही बघू शकतात की सोनवणे हे व्यापारी व शेतकरी आहे. तर तुम्ही लासूर आल्यावर एकदा त्यांच्या दावणला भेट नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दादा तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे भैया ना या ना इकडे या ना पूर्वेला आपलेच आहे पूर्वेला आपलेच आहे का अं, दादी बैल काही दिले
हा हा पूर्ण आपले कडदात रे कडदात
तिकडे बांध थोडं फोन लागेल कर जाते का?
कडदात कडदात
अं, कितीला आहे?
सांगाल पंचावन्न हजार
सांगाल पंधरा आहे.
पंचावन्न पंचावन्न
पंचावन्न का? ठीक आहे या पुढे या आता येतं बघू आपण. हा बैल बघू आपण आता. हा किती? हा, इकडं आण थोडं.
दो दोन दात आहे दोन दात.
पुढं वा पुढं पुढं. हां असं काय अं, कि किती आले बैल हा?
दोन दात दोन
दोन दात आहे. किती आहे सांगायला?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार या पुढे या आता.
सांग ईश्वर त्यांचे
ते पंचेचाळीस हजार.
किती आहे?
पंचेचाळीस हजार.
किती दात आहे?
सहा हजार सहा हजार.
किती आहे? सहा दात आहे. जात कोणती आहे?
सहा गावरानमध्ये मोठ
गावरानमध्ये. हा
हा गावरानमध्ये.
कितीला हा?
त्याचे थोडे एकवीस हजार.
एकवीस हजार फक्त.
अठरा हजारला सोडून देऊ.
ठीक आहे अठराला सोडून दो हा
समोर आले तर अजून कमी जास्त होईल.
ठीक आहे, ठीक आहे. हा कितीला आहे? हा कितीला आहे?
आणि कधी एक एका मालकानं घेतले सर सगळे एकवीसच्या भावानं एकवीस बैल आहे आपले पुरे आज.
हो का? ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल सांगा बरं या
प्रकाश दामोदर सोनवणे
फरक आहे दामोदर सोनवणे मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस ठीक आहे.
सत्तर अठ्ठावीस एकोणीस एकोणनव्वद तेवीस.